सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. अशातच पुण्यातील प्रतिष्ठित गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेतील मतदान जागृतीसाठी लावलेल्या फलकावर इन्कलाब जिंदाबाद नोटा लिहिण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गोखले संस्थेतील अकादमी ब्लॉक या इमारतीमध्ये Electoral Literacy Club and Art Club यांच्यातर्फे वॉल ऑफ डेमोक्रॉसी तयार करण्यात आली आहे. त्यात स्वाक्षरी फलक लावण्यात आला आहे. मतदार जागृती करण्याच्या उपक्रमाचा एक भाग आहे. या फलकावर गोखले संस्थेसह निवडणूक आयोग, भारत सरकार, विद्यापीठ अनुदान आयोग अशा संस्थांची बोधचिन्हे आहेत. मात्र या फलकावर नोटा इन्कलाब जिंदाबाद लिहिण्यात आल्याचा प्रकार आज सकाळी उघडकीस आलाय. हा प्रकार कोणी आणि का केला याबाबत अद्याप माहिती प्राप्त झालेली नाही. या प्रकरणी माहिती मिळताच निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने संस्थेमध्ये जाऊन पाहणी केली. फलकाची छेडछाड करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेशमंत्री अनिल ठोंबरे यांनी केली आहे. तसेच आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल असे स्पष्टीकरण गोखले संस्थेच्या प्रशासनाकडून देण्यात आले आहे.
मी गोखले अ, संस्थेचा राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेचा कुलगुरू आहे. माझं नाव अजित रानडे आणि आमच्या संस्थेमध्ये जी त्र्याण्णव वर्षाची जुनी जी संस्था आहे आणि अ, अभिमत विद्यापीठ आहे, auto it's a deemed university. आमच्या इथे अ, निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आणि शासनाकडनं पण इलेक्ट्रल लिटरसी वीक हा ऑब्झर्व करण्याचा आदेश होता. तर त्याकरता आम्हा आम्ही त्याचं त्याचं ते अ, तो अ, ती अवेअरनेस वीक चालू आहे आणि त्याकरता अ, अवे वोटर अवेअरनेस विद्यार्थ्यांमध्ये बॅनर वगैरे लागले होते. तर ही घटना मला वाटतं छत्तीस तासापूर्वी किंवा चोवीस तासापूर्वी झाली, तेवढी पण नाही, I think चोवीस तासापूर्वी पण नाही, हल्ली वीस तास म्हणजे गेल्या काल संध्याकाळी त्या बॅनरवर कोणीतरी वँडलिझम केलं आणि वँडलिझमवर वँडलिझम म्हणजे त्याच्यावर कोणीतरी एन ओ टी ए असं खरडलं. मी बघितलेलं नाही आहे, मी फक्त सोशल मीडियावर ते फोटो बघितले आणि अ, त्याच्यावर अ, काहीतरी डेमोक्रेसी असं लिहिलेलं आहे. तर त- ती जेव्हा ते निदर्शनास आलं, आमच्या सी सी टी व्हीमधनं त्या विद्यार्थ्यांना पकडलं गेलं आहे आणि त्यांनी माफी पण मागितली आणि आम्ही जी काही कारवाई असेल ती आम्ही करतो आहे. पण अ, त्यानंतर ते अ, त्याची जी काही सोशल मीडियावरती स्पिन झालेलं आहे त्याचा आता आपण म्हणूनच तुम्ही आलेला आहात आमच्या इकडे आणि त- जे निवडणूक आयोगाचे अधिकारी सगळे होते, they are completely satisfied. It is just a case of internal vandalism, जे पहिल्यांदा होतं आमच्या इतिहासात. त्यामुळे आम्ही त्याची छाननी करतोय की का झालं, काय झालं, हे उत्स्फूर्तपणे झालं का प्री प्लॅन्ड होतं, ते सगळं आम्ही आता त्याची माहिती काढू.